इचलकरंजी शहरात छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याचा आणि पराक्रमाचा गौरव करणाऱ्या श्री शंभूतीर्थ या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज संपन्न झालं. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं कॉम्रेड KL Malabade चौक सुशोभीकरण अंतर्गत उभारण्यात आलेल्या या पुतळ्याच्या लोकार्पणाला मोठ्या संख्येनं नागरिक आणि इतिहासप्रेमी उपस्थित होते. इचलकरंजी महापालिकेच्या पुढाकारातून आणि लोकसहभागातून उभारण्यात आलेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे श्री शंभूतीर्थ म्हणून लोकार्पण करण्यात आलं. या प्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनसहभागातून उभारलेले हे स्मारक म्हणजे जनतेचं स्मारक असल्याचं सांगत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारातून समाजाला तेज आणि प्रेरणा मिळते असं मत व्यक्त केलं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक समिती आणि इचलकरंजी महापालिकेच्या संयुक्त विद्यमानं उभारण्यात आलेल्या या पुतळ्यामुळं शहराच्या वैभवात भर पडली आहे. या सोहळ्यासाठी संभाजी भिडे गुरुजींसह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि इतिहासप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तत्पूर्वी हेलिपॅडवर आमदार डॉक्टर राहुल आवाडे, माजी आमदार प्रकाश आवाडे आणि महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांचं स्वागत केलं.